शेतीच्या वादातून जीव मारण्याच्या उद्देशाने मारहाण करणाऱ्या इसमांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. परभणी जिल्हाधिकारी तथा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना जिंतूर तालुक्यात असलेल्या लिंबाळा तालुका जिंतूर येथील शोभाबाई खंदारे, प्रेमानंद खंदारे, वैशाली खंदारे यांनी निवेदन सादर केले आहे. सदरील निवेदन असे नमूद करण्यात आले आहे की पोलीस स्टेशन जिंतूर येथे शेतीच्या वादातून आमच्यावर झालेल्या जीवघेण्या मारहाणीच्या संदर्भात आम्ही जिंतूर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी गेलो असता आमची फक्त NC दाखल करण्यात आली. त्यावर अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. शेतामध्ये काबाड कष्ट करून उदरनिर्वाह करणारे हे खंदारे कुटुंब यांना आरोपी यांच्याकडून शेतात पाय टाकलं तर जीव मारून अशा प्रकारच्या धमक्या देण्यात येत आहेत. मागील काही दिवसांपूर्वी शेतातील उभे पीकसुद्धा या आरोपीने कापून नेले, त्यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे.
प्रकार काय आहे, तिथं चार पाच जण आले, तीन चार जण आले ते मारायला आम्हाला.
काय कारण काय मारायचं?
मारायचं काय आता, त्यांनी याच्या अगोदर बी दोन तीन धमक्या दिल्या होत्या आम्हाला किंवा तुम्ही वावरात यायचंच नाही आणि आले तर तुम्हाला डायरेक्ट जीव मारून टाकू.
तुमचंच वावर आहे ते?
हो, आमचंच वावर आहे.
बरं, कधीपासून चाललाय प्रकार?
वडिलाचं आहे. हा, 3 महिन्यापासून प्रकार आहे.
बरं, मग याच्या पहिले तक्रार केलेली पोलीस स्टेशनला?
तक्रार केली, पण त्याच्यावर काही आमचं कोणी ऐकच न झाले.
बरं.
तिथं पोलीस स्टेशनला गेलो तरी तो समोरचा डायरेक्ट आम्हाला बापाची प्रॉपर्टी आहे, बाप इकन नाही तर काही करेन. तिथं आमचं घर होतं, घर जाळून टाकलं. जाळून टाकलं, ज्याचे व्हिडिओ वगैरे आहेत आपल्याकडं, ते त्यांना आम्ही ते दाखवलं, पण काहीच काहीच नाही. ते बापाची साईड गेले ते.
ही मारहाण कधी केली?
ही मारहाण 18 तारखेला झालेली.
बरं.
काय मागणी काय तुमची आता?
ते समोर हा? आमची मागणी काय, आम्हाला फक्त न्याय द्यावा, कारण तीन
मी Diliprao Khandare, Republican Party of India general secretary, Marathwada Pradesh विभाग. हे माझे नातेवाईक आहेत. या नातेवाईकाचं 2023 पासून मॅटर चालू आहे. शेतीचा वाद आहे. यांना शेतीच्या वादामध्ये वारंवार यांना पोलीस स्टेशनला जाऊन, जिंतूर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देऊन त्यानं पोलीसवाल्यांना जे रिस्पॉन्स द्यायचा ते रिस्पॉन्स दिला नाही. उलट त्यांची अवहेलना केली. पोलीस स्टेशनमध्ये हे गेले असताना पोलीसवाले हसतात त्यांच्याकडे बघून. यांचा मुलगा अपंग आहे, तर मुलगा आणि ही म्हातारी वयोवृद्ध झालेली, यांच्याकडे बघून पोलीसवाले हसतात आणि जा म्हणतात, तुमचं काय होत नाही इथं. ज्या ज्या व्यक्तीनं शेत घेतलं त्या व्यक्तीचं नाव आहे गुटे, विष्णू गुटे. वास्तविक पाहता त्याला शेत घेण्याचा अधिकार नाही. कसा अधिकार नाही? वडिलोपार्जित जमीन आहे ही आणि वडिलोपार्जित जमीन परवानगी घेतल्याशिवाय विकता येत नाही, खरेदी विक्री होत नाही. तरीही या बाईला कोर्टाची ऑर्डर असताना कोर्टातून ऑर्डर दिली लोक न्यायालयामधून की माझी पहिली पत्नी आहे ही, तुला 2 एकर जमीन मी देतो. कोर्टाची ऑर्डर आहे याच्यामध्ये, हा या निवेदनामध्ये. त्या कोर्टाच्या ऑर्डरचा पण अवहेलना केली, कोर्टाला जुमानलं नाही. मी गेल्या महिन्यामध्ये SP ऑफिसला गेलो. SP ऑफिसनं पत्र दिल्याच्या नंतर पोलीस स्टेशनवाले बोलतात, हे तुम्हाला कोण सांगितलं हे आणायचं? अरे वरिष्ठ ज्यावेळेस तुम्हाला पत्र देत आहे, वरिष्ठानं सांगितलं ॲडिशनल SPनं की हे तुम्ही जा जिंतूर पोलीस स्टेशनला आणि हे त्यांना द्या. हे दिल्याच्या नंतरही ते काही करत नाहीत. आमचं ठाम म्हणणं आहे, जिंतूर पोलीस स्टेशन हे चोर आहे, चोर, आणि या चोरायला पाबंद केलं पाहिजे. तोपर्यंत जिंतूर तालुक्याला न्याय मिळत नाही. हुकुमशाही चालू आहे तिथं, हुकुमशाही. आज कसे बसे यानं जीव वाचून इथं परभणीत सिव्हिल हॉस्पिटलला आले ते. यायला जीवे मारण्याच्या उद्देशानं हा कट रचला होता. कारण सातबारा शेतीच्या वादापासून ठीक आहे, शेतीच्या वादापासून माणसाला जीवे मारता तुम्ही, कोणती हुकुमशाही आहे तुमच्याजवळ? मग आमची एवढीच कळकळीची विनंती आहे, जे पोलीस डिपार्टमेंट आहे, जे चोर आहेत पोलीस डिपार्टमेंटचे, त्या पोलीस बीट जमादाराचं नाव काय ते, काय नाव त्याचं ते गुंग.